छत्रपती शिवाजी महाराजांनी तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं होतं आणि त्या संदर्भातले ऐतिहासिक संदर्भ काय सांगतात तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. शिवाजी महाराजांनंतर संभाजीराजे, राजाराम महाराज आणि सेनापती संताजी घोरपडे, रघुजी भोसले द्वितीय अशा मातब्बरांनी श्री व्यंकटेशाचं दर्शन घेतलं होतं. पेशवे बाजीराव यांनी त्यांची पत्नी आणि आईसह देवाचं दर्शन घेतलं होतं. तिरुपतीचा लाडू हा भारतीयांच्या श्रद्धास्थानाचा विषय. हा लाडू प्रसाद म्हणून तिरुमला व्यंकटेश्वर मंदिरात दिला जातो. प्रसाद म्हणून मिळणाऱ्या या तिरुपतीच्या लाडवाला चवीबरोबरीनच श्रद्धा आणि भक्ती अशी वलय असल्यानं या लाडवाचं महत्त्व अधिकच आहे. पारंपरिकरित्या तूप, पीठ, साखर आणि सुकामेवा यासारख्या शुद्ध शाकाहारी घटकांपासून तयार केलेला लाडू दीर्घकाळापासून भाविकांमध्ये प्रिय आहे. परंतु अलीकडेच या लाडवात तुपाच्या जागी बीफ टॅलोचा वापर केल्याच्या दाव्यामुळे वादंग निर्माण झाला. तिरुपतीच्या लाडवावरून सुरू झालेल्या या वादावर सर्वच स्तरातून धार्मिक आणि आरोग्याशी निगडीत चिंता व्यक्त करणाऱ्या संमिश्र प्रतिक्रिया चर्चिल्या जात आहेत. त्याच अनुषंगानं तिरुपती बालाजी मंदिर आणि त्याच्या इतिहासाची चर्चा होत आहे. पण या तीर्थस्थानाचं आणि महाराष्ट्राचं एक आगळं वेगळं नातं आहे. हे नातं थेट छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित आहे आणि त्याच इतिहासाचा घेतलेला हा आढावा. प्रसिद्ध अभ्यासक रा ची ढेरे यांनी श्री व्यंकटेश्वर आणि कालहस्तीश्वर या पुस्तकात म्हटलं आहे, महाराष्ट्र आणि तिरुपती बालाजी यांचं नातं हे गेल्या हजार बाराशे वर्षाहूनही अधिकचं आहे. गेली कित्येक शतकं महाराष्ट्रातील भाविक आवर्जून बालाजीच्या दर्शनासाठी जातात आणि इतकंच नाही तर मराठा राज्यकर्त्यांनीही श्री व्यंकटेश्वराचं दर्शन आवर्जून घेतलं होतं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती महाराजांनीही तिरुमलावरील श्री व्यंकटेशाचं दर्शन घेतलं होतं. विशेषतः ही परंपरा शहाजीराजे आणि एकोजी राजांनी यांच्यानंतर सुरू झाली. दक्षिणेत सत्ता स्थापन केल्यानंतर महाराष्ट्रातून अनेक सत्ताधारी विभूतींनी श्री व्यंकटेशाचं आणि इतर दाक्षिणात्य देवांचं दर्शन घेतलं होतं. केवळ दर्शनच घेतलं नाही तर मौल्यवान अलंकार आणि तसेच भूमिदान केल्याचे संदर्भही सापडतात. शिवछत्रपतींनी दक्षिण दिग्विजयाच्या काळात तिरुमलावरील श्री व्यंकटेशाच्या पूजेअर्चेसाठी केलेल्या दानाची नोंद सापडते. महाराज श्री व्यंकटेशाचं दर्शन घेऊन पुढे कालहस्ती येथे शिवाच्या दर्शनासाठी गेले होते. शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजीराजे, राजाराम आणि सेनापती संताजी घोरपडे, रघुजी भोसले द्वितीय अशा मातब्बरांनी श्री व्यंकटेशाचं दर्शन घेतलं होतं.
पेशवे बाजीराव यांनी त्यांची पत्नी आणि आईसह देवाचं दर्शन घेतलं होतं आणि त्या काळी वीस हजार रुपये अर्पण केले होते असा उल्लेख हिस्ट्री ऑफ तिरुपती या पुस्तकात टी के टी वीरराघवाचार्य यांनी केला आहे. बाजीरावांच्या तीर्थयात्रेचा दिवस अठरा मे सतराशे चाळीस असा होता. एन रमेशन यांनी व्यंकटेश देवस्थानच्या इतिहासात मराठा राज्यकर्त्यांशी असलेल्या संबंधाविषयी साधार लिहिलेला आहे. तंजावर परंपरेतील मराठा राज्यकर्ते आणि कवी हे व्यंकटेश आणि कालहस्ती या क्षेत्रांविषयी समान श्रद्धाभाव बाळगणारे होते. शिवछत्रपतींनी राज्याभिषेकानंतर दक्षिण दिग्विजयासाठी जो प्रदीर्घ प्रवास केला त्यात त्यांनी तिरुपती बालाजी आणि श्री कलाहस्तीश्वरासह दक्षिणेतील अनेक प्रख्यात दैवतांचं भक्तिपूर्वक दर्शन घेतलं होतं. काही देवस्थानांना धावत्या भेटीसुद्धा दिलेल्या होत्या, तर काही तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी काही दिवस राहून त्यांनी श्रद्धापूर्वक तीर्थविधी केले, दानधर्म केला आणि काही ठिकाणी नित्य नैमित्तिक उपासनेच्या व्यवस्थेसाठी विशेष अनुदानेही दिली. त्यांनी केलेल्या या धर्मकार्याचा सविस्तर तपशील उपलब्ध नाही, तरीही इतर काही उपलब्ध संसाधनात त्यांनी केलेल्या दानधर्माविषयी आपल्याला माहिती मिळू शकते. या कालखंडात महाराजांनी केलेल्या देवदर्शनाचा सविस्तर तपशील प्रसिद्ध अभ्यासक रा ची ढेरे यांनी त्यांच्या शिखर शिंगणापूरचा श्री शंभू महादेव या ग्रंथात दिलेला आहे. शिवाजी महाराजांनी श्री व्यंकटेशाचं आणि कालहस्ती क्षेत्रातील शिवाचं दर्शन कधी घेतलं हे ताडून पाहण्यासाठी पुरावा उपलब्ध आहे. ईस्ट इंडिया कंपनीच्या फोर्ट सेंट जॉर्ज येथील फॅक्टरी रेकॉर्डमधील एका वार्तापत्रात असं म्हटलं आहे की शिवाजी महाराज गोवळकोंड्यात आहेत. ते वीस हजार घोडेस्वार व चाळीस हजार पायदळ घेऊन जिंजीवर चालून जात आहेत. त्यांच्या सैन्यात आघाडीचे सुमारे पाच हजार घोडे येऊन नऊ आठ कोसावर असलेल्या तिरुपती व कालहस्तीवरून गेलेले आहेत. परंतु तिरुपती या क्षेत्रात श्रीनिवासाला नित्य क्षीराभिषेक आणि इतर विधींसाठी एका सत्पात्र ब्राह्मणाला प्रतिवर्षी एक चारशे वीस रुपयांचे होन देण्याचं ठरवून पहिल्या वर्षीची रक्कम लगेचच दिल्याचा कागद प्रकाशित झालेला आहे. हे वर्षासनासंबंधीचे पत्र वैशाख शुद्ध द्वादशी शुक्रवार शके पंधराशे नव्याण्णव पिंगलनाम संवत्सर चार मे सोळाशे सत्याहत्तर या दिवशीचं आहे. एकूणच तिरुपती बालाजीला आपले आराध्य दैवत मानणाऱ्यांमध्ये महाराष्ट्रातील अनेकांचा समावेश होतो. त्याचा थेट संबंध शिवकालापासून असल्याचे पुरावे आपल्याला कागदपत्रांमधून सापडतात आणि मध्ययुगीन कालखंडातील या तीर्थस्थळाचं महत्त्व समजण्यास सुद्धा मदत होते.